परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय डॉक्टर जी राजेंद्रजी गवई साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही पक्ष नव्हे तर व्यक्ती म्हणून खासदार सुजय विखे पाटील साहेब यांना आज जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत.
काय कारण आहे पाठिंबा द्यायचं?
महाविकास आघाडीने आत्तापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा नेहमीच मतांसाठी वापर केला. आम्हाला आजपर्यंत मान सन्मानाची वागणूक सत्तेमध्ये कोणत्याही जिल्ह्यात, महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी सत्तेमध्ये वाटा दिले नाही. त्यामुळं आज आमची वेगळी भूमिका आहे. जोपर्यंत महाविकास आघाडीला आमची ताकद कळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या विरोधात यापुढे काम करणार. लोकसभेमध्ये केलं, विधानसभेतही करणार.
भारतीय जनता पार्टीशी काही चर्चा झाली का सत्तेत वाटा वगैरे देण्यात?
भारतीय जनता पार्टीशी आमची कुठली बातचीत झालेली नाही आहे. गवई साहेबांची सुद्धा झालेली नाही, माझ्या माहितीनुसार तरी झालेली नाही. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांना शरद पवार साहेब यांनी लोकसभा न लढवण्याचा सल्ला दिला, विनंती केली का लोकसभा तुम्ही लढू नका, यावेळेस माझ्या शब्दाखातीर नवनीत राणा यांना तुम्ही मदत करा. गवई साहेबांनी शरद पवार साहेबांचा शब्द ठेवून, मान ठेवून नवनीत राणा यांना निवडून आणलं, तरी देखील त्यांना स्वतः त्यांना मान सन्मानाची वागणूक ही दिली गेली नाही. हे कायमस्वरूपी चालू आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, हे फक्त आमचा इलेक्शनपुरता वापर करतात. निवडणुकीमध्ये हा गट आमच्यासोबत आहे, ही आर पी I आमच्यासोबत आहे हे असं भासवतात आणि सग आर पी आयचे मतं घेतात. परंतु आम्हाला सत्तेमध्ये आजपर्यंत कुठं घेतलं गेलं नाही, तसा त्यांनी विचारही केला गेला नाही.
नगर दक्षिणेतून साधारण किती मताधिक्य पडण्याची अपेक्षा आहे आर पी आयच्या माध्यमातून?
आर पी आयच्या माध्यमातून किमान आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे जे काही कार्यकर्ते असतील गावखेडे फिरून आम्ही साधारण सत्तर एक हजार तरी मतदान विखे पाटील साहेबांना आम्ही मिळवून देणार.
का नगर दक्षिणसाठी?
खासदारकीनंतर जर विधानसभेला आमचा विचार केला गेला नाही, मग ते कोणी असो, मग ते भाजप असो नाही तर महाविकास आघाडी असो, आम्ही त्यांच्या विरोधात काम करणार आणि स्वतंत्र आमचे मतदार उभं उमेदवार उभा करणार.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.